आणि या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी येत आहे. भाजपला हा सर्वात मोठा धक्का असून महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सर्वात मोठी धक्कादायक बातमी असून भाजपचं टेन्शन या बातमीमुळे वाढलं. महाराष्ट्रभर सर्व देशामध्ये या बातमीने खळबळ उडाली. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लगेच लाईक करा. ठाकरेंचा होणार आता महापौर, ठाकरेंचा सर्वात मोठा विजय.
झाले. बीएमसी ठाकरेंची सेना, शिंदे सेना, मनसे आणि काँग्रेस असं समीकरण जुळून येणार का या बाबतीत आता चर्चा सुरू झालेली आहे.
असं आहे की हे बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. जे कोणी बाळासाहेबांना स्वतःचा वारसदार म्हणतात, जे कोणी बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जातो म्हणतात, आज बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. आज बाळासाहेबांचे खरे तुम्ही वारसदार असाल, तुम्ही खरोखर बाळासाहेबांचे विचार घे पुढे घेऊन जात असाल आणि बाळासाहेबांना खऱ्या अर्थानं आदरांजली अर्पण करण्याची वेळ आलेली आहे आणि बाळासाहेबांचा सन्मान करण्याची वेळ आलेली आहे. त्या जन्मशताब्दी वर्षामध्ये बाळासाहेबांच्या शिवसेनेचा, ओरिजिनल शिवसेनेचा त्या ठिकाणी भगवा फडवण्या फडकवण्याकरता त्यांनी पुढे यावं आणि बाळासाहेबांना खऱ्या अर्थानं आदरांजली अर्पण करावी. न पेक्षा बाळासाहेबांच्या आत्म्याला दुःख होईल आणि ते प्रचंड दुःख बाळासाहेबांच्या आत्म्याला होईल, ते होऊ देऊ नका.
त्यामुळे मुंबई महापालिकेमध्ये आता काही वेगळं समीकरण बघायला मिळणार का अशी चर्चा सुरू झालेली आहे. शिंदेंची शिवसेना, ठाकरेंची शिवसेना, मनसे आणि काँग्रेस एकत्र येऊन मुंबईमध्ये सत्तेचं गणित जुळवणार का या संदर्भात आता राजकीय वर्तुळामध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. मात्र संजय राऊतांनी शिंदेंसोबत आम्ही जाणार नाही अशा आशयाचं वक्तव्य केलेलं होतं. त्यामुळे आता कशा पद्धतीनं जर समेटच घडणार असेल तर ती कशा पद्धतीने घडून येईल किंवा कसं राजकीय चित्र असेल हे पाहावं लागणार आहे. मात्र भास्कर जाधव यांनी शिवसेनेसाठी पर्याय खुला असल्याचं, शिवसेना uddhav Thackeray पक्षासाठी पर्याय खुला असल्याचं एक प्रकारे हे केलेलं सुतोवाचच म्हणायला हवं. शिंदेंनी पुढे येऊन खऱ्या अर्थाने बाळासाहेबांना श्रद्धांजली दिली पाहिजे. बाळासाहेबांसाठी मुंबई महापालिकेवरती मुंबई महापालिकेवरती भगवा फडकण्यासाठी Eknath Shinde प्रयत्न करायला हवे असं ते म्हणतायत. शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे आपल्यासोबत आहेत. ज्योतिताई, भास्कर जाधवांनी एक प्रकारे हे निमंत्रण दिलेलं आहे तुम्हाला uddhav Thackeray यांच्याशी हातमिळवणी करण्यासाठी, असा याचा अर्थ लावला जाऊ शकतो. शिवसेना कसं पाहते याकडे?
खरं तर या संदर्भात निर्णय घेणं किंवा मत व्यक्त करणं एवढे आम्ही काही मोठे नेते नाही आहोत, आमचे नेते Eknath Shinde साहेब निर्णय घेतील. परंतु मला आज भास्कर जाधव साहेबांचं आश्चर्य वाटतंय की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा किंवा त्यांचे विचार ह्या सगळ्या गोष्टी फक्त मुंबई महापालिका किंवा मुंबई महापालिकेचं महापौर पद एवढ्या पुरतं ते सीमित नाहीये. मग जेव्हा काँग्रेसच्या बरोबर युती केली गेली, जेव्हा धनुष्यबाण गहाण टाकला गेला, तेव्हा जर हेच विचार भास्कर जाधव साहेबांना सुचले असते तर आम्हालाही त्याचं चांगलं वाटलं असतं.
हम्म
एकनाथजी शिंदे साहेब हे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा सक्षमपणे पुढे नेत आहेत आणि त्यामुळे बाळासाहेब जसं म्हणाले होते की मैं मेरी शिवसेना की काँग्रेस नहीं होने दूंगा, अगर हुई तो अपनी दुकान बंद कर दूंगा, तेव्हा उठाव Eknath Shinde साहेबांनी केला.
हम्म
मग तेव्हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार वाचवण्यासाठी भास्कर जाधव साहेब तेव्हा पुढे आले नाहीत, तर बाळासाहेबांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या हिंदुत्वाला फक्त मुंबई महापालिकेच्या महापौर पदापर्यंत सीमित करू नका. एकनाथजी शिंदे साहेब अत्यंत सक्षमपणे आणि समर्थपणे ते तो वारसा सांभाळतील असं मला त्यांना सांगायचं.
पण बाळासाहेबांनी आपल्या राजकारणाची सुरुवात जिथून केली, त्यांची कर्मभूमी खऱ्या अर्थानं जी ओळखली जाते ती ही मुंबई आहे आणि त्या मुंबईमध्ये त्यांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये महापौर त्यांच्या पक्षाचा होणं, भगव्या झेंड्याखाली महापौर होणं हे बाळासाहेबांना असलेली एक योग्य श्रद्धांजली असं नाही का वाटत तुम्हाला?
अगदी बरोबर आहे ताई, आपल्या मताशी मी पूर्ण सहमत आहे. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे मुंबई हे शिवसेनेचं हृदय असेल तर ठाणे हा सुद्धा शिवसेनेचा आत्मा आहे. ठाण्यामध्ये पहिल्यांदा ठाण्याने शिवसेनेला सत्ता दिली. आज ते ठाणे आजही शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून तिथे काम करत आहोत आम्ही सगळेजण. आणि मुंबईमध्ये महायुतीचाच महापौर होणार आहे. महायुती जी होती, भारतीय जनता पक्षाबरोबरची युती ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनीच केलेली होती.
बर
त्यामुळे खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारांचा महापौर बसवणं ही बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल आणि त्या संदर्भातली योग्य ती भूमिका Eknath Shinde साहेब हे घेतच आहेत.
ज्योतिताई, धन्यवाद आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
आणि यानंतरची बातमी आहे सुप्रीम कोर्टामधल्या एका सुनावणीची, ज्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे, अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, ज्याचा फैसला शुक्रवारी होईल. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची तेवीस तारखेला शंभरावी जयंती आहे आणि नेमक्या त्याच दिवशी शिवसेना कुणाची हा फैसला सुप्रीम कोर्ट सुनावू शकतं. जर तसं झालं तर तो दिवस महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये कोरला जाईल. याचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या सहासष्ट वर्षांच्या इतिहासात शिवसेना कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पंधरा वर्ष सत्तेत राहिली. दबावगट म्हणून सुरू झालेल्या चळवळीचं रूपांतर नंतर राजकीय पक्षात झालं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात ठाण्यात पहिल्यांदा शिवसेनेचा महापौर बसला. त्यानंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आली.
छगन भुजबळ हे शिवसेनेचे महापौर बनले. एकोणीसशे पंच्याण्णवला युती सरकार सत्तेत आलं, मनोहर जोशी मुख्यमंत्री बनले. एकोणीसशे नव्याण्णवला सेना भाजप सत्तेबाहेर गेले आणि मग थेट पंधरा वर्षांनी म्हणजे दोन हजार चौदा साली ते पुन्हा सत्तेत आले. दोन हजार एकोणीस पासून मात्र शिवसेनेची भूमिका बदलायला सुरुवात झाली, ज्याचं रूपांतर दोन हजार बावीस साली पक्षफुटीमध्ये झालं. प्रबोधनकार ठाकरेंच्या मार्गदर्शनात त्यांच्या मुलानं सुरू केलेल्या पक्षाचं भवितव्य आता सुप्रीम कोर्ट ठरवणार आहे. काय घडू शकतं येत्या शुक्रवारी, बघूयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो.
बाळ केशव ठाकरे, समस्त महाराष्ट्रवासियांसाठी बाळासाहेब ठाकरे. जवळपास साडेचार दशकं बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राचा राजकीय सारीपाट गाजवला, पण त्यांच्या निधनानंतर बरोबर दहा वर्षांनी शिवसेना फुटली. बाळासाहेब ठाकरेंचं ठाण्याचे शिलेदार आनंद दिघे यांचे शिष्य Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. शिवसेना कुणाची हे प्रकरण साहजिकच कोर्टात गेलंय. नियतीचा खेळ असा की शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरेंच्या शंभराव्या जन्मदिनीच सुप्रीम कोर्टाचा निर्णय येण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरे गटानं काय युक्तिवाद केला ते पाहूयात. मूळ शिवसेना उद्धव ठाकरेंचीच आहे. आमदार खासदारांच्या संख्येवर पक्षाची मालकी ठरत नाही. शिंदेंचं कृत्य हे सर्वार्थानं बंडच आहे, त्याला अन्य कुठलाही अर्थ जोडू नये. प्रतोदाच्या सूचनेकडे कानाडोळा करणं बेकायदेशीर आहे. राज्यपालांनी विश्वास प्रस्ताव ठेवण्याचे आदेश देणं बेकायदा आहे. विश्वास प्रस्तावाचा आदेश देऊन राज्यपालांनी शिवसेनेत फूट पडल्याचं एका अर्थी मान्य केलंय. बंड केल्यावर शिंदे कुठल्या पक्षात गेले नाहीत, त्यामुळं शिंदेसह सर्व बंडखोरांची आमदारकी रद्द करावी. दोन हजार सोळाच्या नेबाब रेबिया केसमधील निर्णयाचा सुप्रीम कोर्टानं फेरविचार करावा. साहजिकच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं बरोबर या उलट युक्तिवाद केलाय.